नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेकडेवारी. शेकडेवारीची गणितं म्हणजे काय, तर एखाद्या संख्येची तुलना ही 100बरोबर केलेली असते. 100 म्हणजे शेकडा, म्हणून शेकडेवारी. तर हे शेकडेवारीचं गणित कोणतंही सूत्र न वापरता, म्हणजे आपल्या नेहमीच्या स्टाईलने त्रैराशिक पद्धतीने कशी सोडवायची ते मी तुम्हाला आज दाखवते. इथे एक उदाहरण दिलेलं आहे, ते बघा. एका गावाची लोकसंख्या 5000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 2 वर्षांनी त्या गावाची लोकसंख्या किती होईल? तर आता आपण हे सोडवून बघूया. 10% वाढते, 10% वाढते म्हणजे 100ला 10, म्हणजे जर ती गावाची लोकसंख्या 100 असेल तर 10% वाढल्यावर किती होईल? 110 होईल. मग 5000ला किती हा प्रश्न विचारायचा. नेहमीप्रमाणे त्रैराशिक पद्धतीने आपण हे गणित सोडवायचं आहे. 3 राशी दिलेल्या आहेत, एक रास आपल्याला काढायची आहे. ह्या दोघांचा गुणाकार 5000 गुणिले 110 भागिले 100. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, राहिले किती? 110 गुणिले 50. हे दोन शून्य आहे असेच घ्या. 11 पाची 55, म्हणजे ही लोकसंख्या किती आली? पहिल्या वर्षीची लोकसंख्या आली 5500. पहिल्या वर्षीची लोकसंख्या आली 5500. आता ह्या 5500 मध्येच पुढच्या वर्षी संख्या आणखी वाढणार आहे, 10% 5500 वरती वाढणार आहे. मग आता आपलं परत पुन्हा त्रैराशिक दुसऱ्या पद्धतीने मांडायचं आहे आपण, की 100ला 110 तर 5500ला किती? पुन्हा लिहा, 5500 गुणिले 110 भागिले 100. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, 110 गुणिले 55, 55 0 0, 55 एके 55, हातचा 5, 55 एके 55 आणि 5 60, तर 6050. म्हणजे 2 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या ही 6050 एवढी असणार आहे. म्हणजे याच्यातून काय समजलं तुम्हाला, की वर्षाला जी वाढते त्याच्यामध्ये आणखीन वाढ होते, म्हणजे थोडक्यात हे चक्रवाढ व्याजासारखं आहे शेकडेवारीचं गणित. तर ह्याच पद्धतीची जर काही तुम्हाला गणितं हवी असतील की जेणेकरून ती सूत्राशिवाय कशी सोडवायची, त्रैराशिक पद्धतीने कसं सोडवायची, असं जर तुम्हाला काही गणिताची पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्या पद्धतीचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. जय शिवराय.